जय भीम, अस्सलाम वालेकुम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी ॲडव्होकेट प्रज्योती चंद्रकांत हंडोरे. मी वॉर्ड एकशे चाळीसमध्ये उमेदवार आहे आणि मी जनतेला अपील करते की पंधरा तारखेला सुट्टी न घेता घराबाहेर निघा आणि योग्य त्या व्यक्तीला योग्य तऱ्हेने मतदान करा. माझी माझी निशाणी आहे हाताचा पंजा. येत्या पंधरा तारखेला सात नंबरच्या बटन सात नंबरचं बटन दाबून हाताच्या पंजाला बहुमताने विजय करा. मी मागच्या एक दीड महिन्यापासून जनतेमध्ये फिरतीये, दोन महिन्यापासून मी लोकांमध्ये गेले, त्यांचे प्रश्न ऐकून घेतले. खूप साऱ्या समस्या आहेत तिथे. मुद्द्याची मेन मुद्द्याची गोष्ट म्हणजे ते चिमणी, देवनार पशुधनमध्ये जी चिमणी आहे त्याच्यामुळे लोकांना खूप त्रास होणार आहे येणाऱ्या काळामध्ये. शौचालय इथे व्यवस्थित नाही आहे. जर शौचालय असेल तरी पण त्याचं ते प्रायव्हेट केलेले आहेत, बी एम सीच्या अंडरमध्ये येत नाही नाही येत ते. रस्ते व्यवस्थित नाही आहे, गल्ल्या व्यवस्थित नाही आहे, लोकांच्या घरामध्ये गटरचं पाणी जातं. तर अशा प्रकारचे जे मुद्दे आहेत ते माझ्यासमोर आलेले आहेत आणि मी नक्कीच याच्यावरती काम करू काम करेल. आणि माझ्या अजेंडामध्ये तर सगळ्यात आधी महिलांची सुरक्षा, मुलांचं एज्युकेशन, रोजगार आणि नशामुक्ती. शाळेतल्या मुलांना नशा ते साधन मिळतं, पण अजूनपर्यंत पोलिसांपर्यंत ते साधन मिळत नाहीये. कोण करतंय, काय करतंय ते त्यांच्यापर्यंत जात नाहीये. तर मी नक्कीच ह्याच्यावरती पूर्णपणे काम करेल. नशामुक्त बंद करण्यासाठी मला जनतेची पण मदत लागेल आणि मी नशा बंद म्हणजे प्रयत्न करेल की लवकरात लवकर तो बंद होण्यासाठी. रोजगार माझे बहीण भाऊ जे आहेत, मी मी खूप इथे फिरले आणि समोर असं आलं की ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन चांगल्या पदवी घेऊन बसलेले माझे बहीण भाऊ आज घरामध्ये बसून आहेत because lack of jobs, रोजगार नाही येते. तर मी रोजगार देण्याचा पण पूर्ण प्रयत्न करेल. मुलांचं एज्युकेशन, बी एम सीच्या स्कूल तर आहेत, पण जसं शिक्षण मिळायला पाहिजे बी एम सीच्या स्कूलमध्ये तसं ते शिक्षण मिळत नाहीये. लोक आज दुसऱ्या म्हणजे बी एम सीमध्ये चांगलं शिक्षण न मिळाल्यामुळे आज इंग्लिश मिडियमकडे पळत आहेत, चांगले जे प्रायव्हेट स्कूल्स आहेत तिकडे पळत आहेत. तर मग मी असा प्रयत्न करेल की बी एम सी स्कूलमध्ये आणखीन चांगल्या पद्धतीने शिक्षण मिळेल, असं काम मी करेल.
सगळ्यात मेन महत्त्वाचा मुद्दा तर माझा हाच आहे की मला माझ्या महिलांना बाहेर घेऊन यायचं आहे, त्यांच्यासाठी रोजगार निर्माण करायचा आहे, त्यांच्यासाठी वाटेल ते काम करेल, पण त्यांना त्यांच्या सक्षमीकरणासाठी मी त्यांना घराच्या बाहेर घेऊन जाय घेऊन येईल. छोटे लघु उद्योग आहेत, बचत गट आहेत, तर मी प्रयत्न करेल की ते लघु उद्योग आणि बचत गटच्या माध्यमातून त्यांना रोजगार मिळेल आणि त्यांना सक्षम बनवेल. हां, ते खूप फेस केलेलं आहे मी. मी जिथे जिथे प्रचार करायला गेली तिथे सगळ्यात आधी तर मला हाच प्रश्न विचारला की तुम्ही काय गॅरंटी देता की आम्ही तुम्हाला निवडून दिलं तर तुम्ही आमच्यामध्ये येणार? माझं एकच उत्तर आहे त्यांना की आम्ही पळून जाणाऱ्यांमधले नाही आहे. माझे वडील चंद्रकांत हंडोरे, त्यांनी त्यांची जर्नी चालू केली. नगरसेवकपासून ते आता राज्यसभा खासदार आहेत. ते चाळीस पंचेचाळीस वर्ष राजकारणात आहे. तुम्हाला सांगू इच्छिते, आई वीस वर्षापासून नगरसेविका आहे, चार टर्मची नगरसेविका आहे. तर पळून तर जाणार नाही. मी पळून जरी गेली तरी ते मला म्हणतील जा जा, मला उचलून तिथे घेऊन जातील की तुला हे काम करायचं आहे, तू ते काम कर. आणि खूप चांगल्या प्रकारे काम करून दाखवेल. इकडे लहानपणापासून ते बघत आली आहे की काम कसं करून घेतात, कसं काम केलं जातं. तर मग मी मतदार राजाला एवढंच सांगेल की एक चान्स द्या, विश्वास ठेवा, तुमची मुलगी तुमच्यामध्ये येते, पळून जाणाऱ्यांमधल्या आम्ही नाहीये. केले असतील चुका मागच्यांनी, पण त्याची शिक्षा दुसऱ्या कोणाला देऊ नका. एक चान्स देऊन मला आजमावून बघा. मेहनत करायला पूर्ण ताकदीने मी तुमच्या पाठीशी, तुमच्यासोबत मी तयार आहे. तुम्ही मेहनत करून घ्या.